पारंगीचे ग्रामस्थ, ॲडव्होकेट मधुकर वाजंत्री सर, आमच्या सुरुवातीपासून सोबत असलेले महेश पाटील म्हणजे आमचे मामा, वैभव पाटील, नितेश दादा, शार्दूल आणि बाकी मंडळी आज काही कारणास्तव येऊ शकली नाही. आज दिवी पारंगी गावात येऊन मला खूप भरून आल्यासारखं वाटतंय. त्या त्याच्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा घरत काका इथे श्रीराम मंदिरमध्ये आलेले, पहिलीच जी मीटिंग झाली, जनरल मीटिंग होती, एक ग्रुपवरती फक्त मेसेज टाकून लोकांची लिस्ट काढली, त्याच्यामधून घरत काका आले होते. आमच्या गावी जेव्हा मीटिंगला आले तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या गावाचा पूर्ण सपोर्ट असेल, जेवढी पाहिजे तेवढी माणसं आणू शकेल, असे बोलणारे हे पहिलेच व्यक्ती होते तिथे, असे बोलणारे हे पहिलेच व्यक्ती होते. तिथूनच आमचा कॉन्फिडन्स वाढत गेला. आम्ही एवढं काही योजना केली नव्हती, काहीच प्लॅन नव्हतं केलं, पण एक मीटिंग घेऊन बघूया काय हरकत आहे. <clears throat> परंतु ह्यांनी जो कॉन्फिडन्स दिला, या काकांनी कॉन्फिडन्स दिला, त्याच्यामुळं आम्हाला कॉन्फिडन्स आला की नाही आपण करू शकतो, करू शकतो. आपण स्वतःला सामान्य सामान्य बोलत बसतो, पण सामान्य माणूस असामान्य काम करू शकतो हे मला यांच्यामुळे समजलं. कारण यांनी तिथे स्पष्ट सांगितलं की तुम्ही बोलाल तेवढ्या महिला भगिनी आम्ही तिकडे घेऊन येऊ. त्याच्यानंतर त्या दिवशी मीटिंगमध्ये जे विषय झाले त्याच्यामध्ये सर्वप्रथम विषय होता की जनजागृतीचा. जनजागृती करावी लागणार त्यासाठी आपल्याला, कारण एक गोष्ट आपल्या विभागात थोडं दुःख वाटतं बोलायला, पण बोलावं लागतं की झोपलेल्याला जागा करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलंय त्याला जागा नाही करता येत. अशा प्रकारचा काहीतरी आपला थोडा समाज आहे. वाईट वाटेल लोकांना, पण जे खरं आहे ते जोपर्यंत आपण बोलत नाही, त्याच्यावर आपण प्रबोधन करत नाही, तोपर्यंत त्याच्यात बदल होत नाही. मी आपल्या ग्रामस्थांचे पहिले आभार मानतो, कारण आपण एवढ्या संख्येने उपस्थित आहात. आजपर्यंत आम्ही ज्या गावात गेलो तिथे अशी गावकी नव्हती कुठेच, आणि मला अभिमान वाटतो आपल्या पंचक्रोशीत दिवीची गावकी पूर्ण सगळीकडे फेमस आहे. कशासाठी? तर इथं ही जी गावकी आहे ती तत्वांवर चालते. जी तत्व आहेत गावकीची ती सगळ्यांना मान्य असतात, आणि या गावकीत जे काही निर्णय होतात ते प्रत्येकाला मान्य असतात. आणि या गावकीतले जे निर्णय आहेत ते काही कॉन्फिडेन्शियल असेल ते कॉन्फिडेन्शियलच राहतात. त्याबद्दल मी दिवी ग्रामस्थांचे खरंच आभार मानतो. आपल्या विभागातली सर्वोत्कृष्ट गावकी म्हणजे दिवी पारंगीची आहे. मी दिवी पारंगीत येत असतो, आमचे भाऊ विश्व विश्वनाथ भाऊ बसलेले आहेत, त्यांच्याकडे आम्ही येत असतो, बऱ्याचदा येत असतो. तर आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. महत्त्वाचा आहे तो पाणी प्रश्न. पाणी म्हणजे जीवन आहे. आता सरांनी आपल्याला इथे सांगितलं पाण्याचं महत्त्व काय असतं माणसाच्या जीवनात, प्राण्यांच्या, पशूंच्या, सजीवांच्या जीवनात पाण्याचं महत्त्व काय असतं. पाणी नसेल तर पृथ्वी नाही आहे.
पाण्या पाणी नसेल तर पृथ्वी नाही आहे. तर हे पाणी पाणी टिकवण्यासाठी ही आपली चळवळ आहे, पाणी मिळवण्यासाठी चळवळ आहे आणि शुद्ध पाणी मिळवण्यासाठीच ही आपली चळवळ आहे. ही चळवळ उभी करताना आम्हाला खूप त्रास झाला, सर्व बाजूनी खूप त्रास झाला, परंतु एकदा त्यात उडी मारली, उडी मारल्यावर बाकी एव-, असा लोकांचा सर्वांचा एवढा सहभाग आणि सपोर्ट मिळाला की आपण आज एक ग्रुप तयार केला. त्या ग्रुपला जवळजवळ आठशे लोकं जॉईन झाली पटापट. सर्व पक्षीय आहेत त्याच्यामध्ये, सर्व फील्डमधले आहेत, कोणी मेकॅनिकल इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहेत, ॲडव्होकेट आहेत, चांगले उद्योगधंदे करणारे आहेत, नोकरी करणारे आहेत, सर्व आहेत. पण ग्रुपवरती जे नियम पाळ-, पाळायला पाहिजे ते सर्वजण नियम पाळत आहेत. तर ही जी चळवळ आपण पाण्यासाठी करतो ही सामान्य माणसांची चळवळ आहे, म्हणजे ही सगळी आपल्याची आपली चळवळ आहे, आपली सर्वांची आहे. याच्यामध्ये आम्ही सुरुवातीलाच ठरवलं की ह्याच्यामध्ये कोण छोटं मोठं असं आपण हे करणार नाही, भेदाभेद अजिबात करणार नाही. जो येईल तो आपला आणि जो नाही येईल त्याला सुद्धा आपण काही बोलणार नाही. त्याला जेव्हा जाणीव होईल की आपण आपल्या हक्कासाठी नाही लढत तेव्हा तो येईल, त्यांना पण आपलंसच करायचं आहे, कारण ती सुद्धा आपलीच माणसं आहेत. परंतु ह्याच्या आधी जे काय झालं, जे हेवेदावे होते, राजकीय वाद होते, प्रत्येक गावागावात राजकीय वाद होते, आहेत, असतील आणि असू द्या, ते जे वाद असतील ते विकासासाठीच असतील, त्याबद्दल काही वाद नाही. परंतु आता वेळ आलेली आहे की हे हेवेदावे विसरून एकत्र येण्याची. जर आता आपण एकत्र नाही आलो, ह्या वेळी जर पाण्यासाठी एकत्र नाही आलो तर ह्याच्या पुढे कुठल्याच हक्कासाठी आपण एकत्र येऊ शकत नाही. जर ह्या, ह्या पवित्र कार्यासाठी आपण एकत्र येऊ शकत नसू तर मग आपल्या असण्याचा पण प्रश्न निर्माण होतो की आपण का आहोत. उद्या आपलीच पिढी आपल्याला विचारणार आहे, शंभर टक्के आपली पुढची पिढी विचारणार आहे की पाण्याचं तुमच्या, तुमच्या वेळेला पाण्याचं नियोजन व्यवस्थित नव्हतं, मग तुम्ही काय केलं? आपल्या पुढच्या पिढीला ते पाहायलाच ना बेटा. म्हण-, म्हणतात ना, आमच्या वडिलांनी पाणी पाहिलं, नदीमध्ये पाहिलं, नाल्यामध्ये पाहिलं, तलावामध्ये पाहिलं, विहिरीत पाहिलं, नळात पाहिलं आणि आम्हाला पाणी बॉटलमध्ये बघायला भेटतोय. पुढची पिढी हेच म्हणणार आहे, आम्हाला पाणी बॉटलमध्ये. आणि आपल्याला इझिली जे अवेलेबल आहे पाणी ते आपल्याला विकत घ्यावं लागतंय. आज गरीब माणसाला पाणी विकत घ्यायला लागतंय. एक एक कॅनची प्राइस चाळीस रुपये पन्नास रुपये आहे, बरोबर आहे ना? चाळीस पन्नास रुपये तर आहेच एक एक कॅनची. एखादा श्रीमंत व्यक्ती आहे तो घेऊ शकतो, पण गरीब माणूस कसा घेणार? आपल्या आदिवासी पाट्यावरती कसं घेणार? म्हणून आपण चळवळ करायची ठरवली, ठरवलं की पाणी शुद्ध हा आपला हक्क आहे आणि आपण तो मिळवायचाच हक्क. शुद्ध पाण्याबरोबरच आपल्या ज्या पहिलं उद्दिष्ट आहे, शुद्ध पाणी हे पहिलं आहे. तळ्यातलं गाळ काढणं, धरणातलं गाळ काढणं हे दुसरं आपलं उद्दिष्ट आहे. गाळ काढल्यानंतर त्याची भिंत, तिसरं उद्दिष्ट आहे त्याची भिंतीची डागडुजी झाली पाहिजे, कारण त्या परिसरात जे गाव आहेत त्या गावांना पुढे धोका होऊ नये यासाठी आपण त्या भिंतीची डागडुजीचा वि-, हे करणार आहोत. त्याच्यानंतर जो जॅकवेल आहे, जॅकवेलचा पूल तुटलेला आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल, गेल्या सात आठ वर्ष त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेतली नाही. तो पूल तुटलेला आहे आणि तो जॅकवेल तुम्ही बघाल तर किती उंचावर आहे. तो जॅकवेल पण त्याचं स्थलांतर झालं पाहिजे, आतमध्ये गेलं पाहिजे, म्हणजे पाणी आहे ते जॅकवेल थ्रू येईल आणि फिल्टरमध्ये जाईल. आत्ता जी परिस्थिती आहे, मार्च नंतर पाणी जॅकवेलच्या लेवलच्या खाली जातं, म्हणजे तो जॅकवेल तिथे ठेवून काहीच फायदा नाही. तो जर पुढे गेला तरच त्यातून पाणी बाहेर फेकलं जाईल. हा जॅकवेल सात आठ वर्ष मेंटेनन्स नाही केला, तो बंद आहे. ही पण आपली मागणी आहे की जॅकवेल मेंटेनन्स झाला पाहिजे. मेंटेनन्स झाल्यानंतर मग शुद्ध पाणी आपल्याला येईल. ह्या आपल्या प्रमुख मागण्या आहेत. त्याच्यानंतर पुढच्या मागण्या आपल्या आहेत की ह्याच्यासाठी कुठला कुठला निधी आला होता आणि कधी कधी वापरला गेला, किती गाळ काढला, काय काढला, ते माहिती अधिकारात आपण टाकणार आहोत आणि त्याला आपल्याला सगळ्यांची साथ लागणार आहे. ॲडव्होकेट मधुकर वाजंत्रे असतील, राकेश पाटील असतील, ते कौस्तुभ पुणकर असतील किंवा इतर सगळे व्यक्ती, गुरुजी असतील, पहिल्यापासून आमच्यासोबत आहेत गुरुजी, ठाकूर गुरुजी, तर सगळ्यांची साथ लागणार आहे. मी म्हणत नाही की हा लढा आमचा आहे, मुळीच नाही. जरी आम्ही बोलत असलो तरी हा आवाज आपल्या सगळ्यांचा आहे, प्रत्येक जनमताचा आवाज आहे. महत्त्वाचं म्हणजे महिला, महिलांनी किती सोसायचं, महिलांनी किती सोसायचं. आपल्याला पाण्याचा वापर लिमिटेड आहे, पण त्यांना पाणी लागतं, महिलांना पाणी लागतं, प्रत्येक गोष्टीसाठी लागतं. आणि आज ते पाणी पिऊन वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत आहेत, त्या आजाराला आपण बळी पडत आहोत. कावीळसारखा आजार होत आहे, उलट्या होत आहेत, लोकांना पोटा पोटाचे आजार होत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी हायलाईट होत नाहीत. आपला समाज किंवा आपण त्या दाबून ठेवतो. तर आता ती वेळ आलेली आहे की आपण व्यक्त झालं पाहिजे. आपण जर व्यक्त नाही झालो तर आपला विचार कोणीही करणार नाही, कारण गेंड्याची कातडी चामड्या असलेला शासन आहे. तर आपला लढा हा शासनाविरोधात आहे. आपल्याला माहीत आहे, आपल्याला माहिती आहे आपल्या तालुक्यामध्ये राजकारण कसं आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे. सत्ताधारी नाहीत, विरोधक नाहीत, सगळे मित्रपक्ष आहेत. त्यांचं त्यांचं ठरलेलं आहे, अजेंडा त्यांचा ठरलेला आहे. म्हणून आपल्याला त्यांच्यावर अजिबात टीका नाही करायची आहे. आपल्याला माहिती आहे त्यांच्यानी काही काम झालं नाही आणि होणार पण नाही. ह्या भूमिकेतून आपण पुढे जायचं आहे आणि आपल्याला आपला लढा पुढे न्यायचा आहे. तर एक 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 गोष्ट हे होतं की घी घी सीधे उंगली से नहीं निकलता है तो उंगली टेढ़ी करनी पडते असं म्हणतो आपण, बरोबर ना? पण आपल्याला आता त्या उंगली टेढी करत पण नाही बसायचं. आपल्या घरी चूल आहे, गॅस आहे, त्याच्यावर डब्बा ठेवायचा, तापवायचा, घी जे तूप आहे ते आपोआप बाहेर निघेल. तसंच आपल्याला प्रशासनाला तापवायचं आहे, आपल्याला प्रशासनाकडे जाऊन आपले प्रश्न मांडायचे आहेत. आपण उद्या आपल्या माहितीसाठी सांगतो, उद्या आपण कलेक्टर ऑफिसमध्ये अकरा वाजता जाणार आहोत. आपण निवेदन घेऊन जाणार आहोत की आमचे हे प्रश्न आहेत, कधी सोडवताय ते सांगा आणि आम्ही लोकांना कधी घेऊन येऊ इकडे ते सांगा. आम्हाला तारीख द्या, तुम्ही कधी सोडवणार, नाहीतर आम्ही सगळ्या पब्लिक सहित इथे येतोय, मग तुम्ही आम्हाला समोरासमोर जे काय असेल ते सांगा. यासाठी आपण उद्या जाणार आहोत. तर माझी सगळ्यांना विनंती असेल की आपण सर्वांनी जेवढं शक्य होईल तेवढ्यांनी यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा आंदोलनाची किंवा आंदोलन नाही म्हणता येणार पण लढ्याची तारीख फिक्स होईल त्याच्या दोन तीन दिवस आधी सगळ्यांना सांगितलं जाईल, तेव्हा सगळ्यांनी तिथे यायचं आहे. आपण आपले प्रश्न मांडायचे आहेत तिथे आणि एक व्यापक स्वरूपाची चळवळ उभी करायची आहे. आता हा फोटो तुम्ही बघाल, हा दोन हजार एकोणीसचा आहे. दोन हजार एकोणीसला आपण तिथे उमटे धरणावर उमटे धरण स्वच्छता मोहीम किंवा श्रमदान मोहीम राबवली होती. जवळजवळ दोनशेच्या वरती लोक होती, खूप लोक होती. प्रशासनाचं लक्ष केंद्रित व्हावं या पद्धतीने आपण तिकडे रिपोर्टर्स रिपोर्टर्स पण आले होते, सगळं आलं होतं. आपण पत्रव्यवहार केलेले, P M O, C M O आणि सगळ्यांना पत्रव्यवहार केले होते, लोकल ऑथॉरिटीजना सगळ्यांना पत्रव्यवहार केले, प्रत्यक्ष जाऊन आपण पत्र दिले होते. आपल्यामधील बरीच लोकं होती, परंतु त्याचा काहीच नाही. जसं राकेश पाटील म्हणाले की आम्हाला अधिकारी फाट्यावर मारतात, हा शब्द वापरला त्याने. जर वकील आणि मोठी लोकं असतील त्यांना जर ही जर अधिकारी फाट्यावर मारत असेल तर आपण सामान्यांनी कुठं जायचं? जन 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 अदालत किंवा जनता दरबार, तो जनता दरबार नंतर भरलाच नाही हा एकदा प्रश्न उठल्यानंतर. तर आता आपल्याला अशी अवस्था करायची आहे की प्रशासन आपल्या दारी, जे शासन राबवते ना, दा प्रशासन आपल्या दारी, आपल्या दारी जग मारत आलं पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला आता काम करायचं आहे आणि पेटून उठायचं आहे, पाण्यासाठी पेटून उठायचं आहे आणि ह्या पाण्यालाच आपल्याला पेटवायचं आहे. का तर हा आपला मूलभूत हक्क आहे, नैसर्गिक हक्क आहे, आपला नैतिक हक्क आहे आणि संविधानिक हक्क देखील आहे. अन्न, वस्त्र, निवारा, पाणी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला संविधानाने दिलेल्या आहेत. ह्या वस्तूंची पूर्तता करणं हे प्रशासनाचं काम आहे. आपण राजकारण्यांना उगाच दोष देण्याची काहीच गरज नाही, कारण राजकारणी हे करू शकत नाहीत. आणि आपल्याकडे तर वेगळाच ट्रेंड चालू आहे. आपल्याकडचा ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर कोण असतो तर तो राजकारणी असतो. मग तोच सिव्हिल इंजिनियर असतो, तोच मेकॅनिकल इंजिनियर असतो, सगळं तोच, सगळं नॉलेज त्याला असतं. रोड करायचा झाला तरी अँगल ऑफ बँकिंगपासून जे काय आहेत सगळे सगळे त्यांनाच माहिती असतं. आणि त्यांच्या त्याच्यामुळं काय होतं, आपल्या आपल्या समाजात जे इंजिनियर्स आहेत, जे ॲडव्होकेट आहेत, हे सगळे त्याच्या हाताखाली कामं करू लागतात. बिचाऱ्यांना त्यांना आपण दोष देतो, पण प्रत्येकाचे पर्सेंटेज हात घुस गुंतलेले आहेत, तर ते काय करणार? म्हणजे हुशार लोक नाहीत असं नाहीत, पण कामं करायचे, सिव्हिल इंजिनियर बनणार कोण? नेता. अंगठे बहादर असला तरी चालेल, पण तो सिव्हिल इंजिनियर बनणार. सो ह्या अशा गोष्टी आहेत. आपल्याला त्या तो विषय नाही आपला, मुळातच तो नाही विषय. आपला विषय आहे प्रशासन आणि आपण प्रशासनाला धरूनच राहू. उद्या आपण तिकडे जाऊ. उद्या गेल्यानंतर आपण तिकडे रीतसर प्रोसिजर देणार आहोत. तर मी सगळ्यांना हे करेन की आपण सगळ्यांनी तिथे उपस्थित राहायचं आहे, कारण हा आपला सामान्यांचा लढा आहे आणि सामान्यांचा हा असामान्य ही चळवळ आहे. आज आपण या संख्येने एवढे लोक उपस्थित राहिलात, याच्या मागचा जो हेतू आहे तो प्रामाणिक हेतू आहे. आम्ही आग्रावला गेलेलो, तिथे पण अक्षरशः त्या महिला रडत होत्या. तिकडे पाच ते सहा दिवसानंतर पाणी येते. त्या महिला हात जोडून बोलत होत्या की तुम्ही हे केलं ते चांगलं चालू केलं.
म्हणजे आप-, आपण जे करतो हे कुठलाही त्याच्यामध्ये हेतू नाही आहे, प्रामाणिक हेतू आहे पूर्ण, याच्यामध्ये कोणाचा स्वार्थ नाही. आणि आम्ही आधीच सांगितलेलं आहे ह्या ग्रुपमार्फत, म्हणजे हा आपला जो ग्रुप आहे यामार्फत कोणताही आर्थिक व्यवहार होणार नाही. आणि जर असं कुठं अडलंच असेल आर्थिक व्यवहार होतोय तर लगेच निदर्शनात आणून द्या, कारण आपल्याला आपल्या ह्या संघर्षाला गालबोट लावायचा नाही आहे. कारण जिथं पैसा आला तिथं आपल्याला माहीत आहे काय अवस्था आहे. जे काय असेल इनिशियल सुरुवातीला जो काय छोटा मोठा खर्च होईल ते आम्ही मॅनेज करू, जर गरज लागली तर आम्ही सांगू. पण हे ही चळवळ ही थांबता कामा नाही. जोपर्यंत आपल्याला शुद्ध पाणी मिळत नाही, आपला बंधारा होत नाही, जॅकवेलचा मेंटेनन्स होत नाही, जॅकवेल पुढं शिफ्ट होत नाही, ह्या सगळ्या गोष्टी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला थांबवायचं नाही. आणि हे आपल्या सगळ्यांचं गरिबांचं आंदोलन आहे, याला आपण साथ द्या प्रत्येकाने. हे आपलं आंदोलन आहे समजा. आ-, आम-, आमचं तर सुरुवातीपासून हे मत होतं की आम्ही ज्या गावात जाऊ त्या गावातली चार लोकं पुढे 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 आली पाहिजेत, पण तसं झालं, झालं नाही. खरं तर तसं व्हायला पाहिजे की पुढच्या मिटिंगला त्या गावातून चार लोकं अजून पाच लोकं आली पाहिजेत, तरच आपल्याला जे अवेअरनेस आहे ते, अ, क-, क्रिएट करता येईल. कारण जनजागृती अशीच, अ, क्रिएट नाही होत, त्यासाठी आपल्याला सगळ्यांना मेहनत घ्यायला लागेल, सगळ्यांना लढायला लागेल. तर तुमचा पाठिंबा आहे हे आम्हाला घरात काकांनी आधीच सांगितलं होतं आणि मी त्याच पॉझिटिव्ह दृष्टिकोनाने इकडे आलो होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा मी दि-, दिवी गावात येऊन असा बोलत असेन आणि आपल्या गावकीचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी, मला तिथंच आवाज जा, तिथे मागे उभा होतो तिथेच आवाज, हजेरीचा आवाज जात होता. एवढी शिस्त मी कुठल्याच गावकीत अजूनपर्यंत बघितली नाही. पूर्वी होत असतील पण आता कुठेच होत नाही. तर मी तुमचं परत एकदा आभार मानतो आणि, अ, ॲडव्होकेट मधुकर वाजंत्री यांना, अ, पुढे थोडं आप-, अ, विचार मांडायला सांगतो. धन्यवाद.